आहे काय, अशी भीती प्रत्येकाच्या मनात वारंवार येत चाललेली आहे. आणि याच याच्यातून एक जी राज्य सरकारने Vijay N T O B C S C S T यांचे जात प्रमाणपत्र देण्याचा जो अधिनियम आहे दोन हजार, त्याच्यामध्ये एक व्याख्या ॲड केली आणि त्या व्याख्येमध्ये सगळे सोयरे हा शब्द टाकला आणि त्याचं स्पष्टीकरण पुढं सगळे सोयरे गणगोत सोयरिकी अशा प्रकारचे शब्द जर आमच्या जात प्रमाणपत्राच्या कायद्यामध्ये जर आले, त्याला कुठलाही कायदेशीर कुठल्याही संविधानिक आधार नाही आहे, तर त्याचा गैरवापर होईल आणि महाराष्ट्रामध्ये येत्या दीड ते दोन महिन्यामध्ये S C S T O B सीच्या दाखल्यांचा सुळसुळाट होईल. ज्याला पाहिजे तसा दाखला या सगळे सोयरेच्या अध्यादेशाचा गैरवापर करून होईल. यामुळं आमची या उपोषणाद्वारे राज्य सरकारला कळकळीची विनंती होती. याच्या आधी पण आम्ही लाखो हरकती याच्या आधी सूचनेला आम्ही घेतलेल्या आहेत, त्याच्यावर अजून खुलासा झालेला नाही आहे. ती आमची एक मागणी होती. या सगळे सोयरेचा जी आरने आमच्या आरक्षणावर विपरीत परिणाम होणार आहे. यामुळं मायबाप सरकारला आम्ही उपोषणाच्या माध्यमातून आमचा आक्रोश समजून सांगितला. सरकारने सकारात्मक पाऊल घेऊन आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आपणा सर्व मंत्र्यांचे ओबीसी नेत्यांचे.